माननीय नामदार श्री हर्षवर्धनजी पाटील यांची जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. सर्व उपस्थित मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की आपण मंडपामध्ये स्थानापन्न व्हायचंय. अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी माननीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब या ठिकाणी आगमन झाले. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार हर्षवर्धन शहाजीराव पाटील, तुतारी वाजवणारा माणूस. सर्व भिगवण पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनींनो, आपणास नम्र विनंती आहे, या ठिकाणी सर्वांनी मंडपामध्ये स्थानापन्न व्हायचंय. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं भिगवण परिसरामध्ये मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री हर्षवर्धनजी शहाजीराव पाटील यांच्या प्रचारार्थ भिगवण परिसरातील सर्व मतदार बंधूंना नम्र विनंती की आपण या पॅन्डलमध्ये उपस्थित राहायचंय. यानंतर मी आजच्या सभेचं प्रास्ताविक करण्याची विनंती करतोय तुषार क्षीरसागर.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित माजी सहकार मंत्री सन्माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर, हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं भिगवण आणि परिसरातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर इंदापूर तालुक्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या विधानसभेची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. याचं कारण असं आहे की आपल्या इंदापूर तालुक्याचा औद्योगिक विकास करायचा असेल, व्यावसायिक विकास करायचा असेल, शेतीचे पाण्याचे प्रश्न सोडवायचे असतील, कला क्रीडा साहित्य यामध्ये जर तालुक्याची प्रगती करायची असेल, एकंदरीतच आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर आपल्या तालुक्याचे हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना सर्वांनी निवडून देणं गरजेचं आहे, हे या ठिकाणी आवर्जून नमूद करतो. हर्षवर्धन पाटील साहेबांना विधिमंडळामध्ये मागच्या दारातून जाण्यापेक्षा जनतेमधून लढण्याचा जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय त्यांनी ज्यावेळी घेतला त्याच वेळी खऱ्या अर्थाने आपला विजय हा निश्चित झालेला आहे, हे या ठिकाणी सांगू इच्छितो.
ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, जर साहेबांना स्वतःचा स्वार्थ साधायचा असता, स्वतःचं राजकीय पुनर्वसन करून घ्यायचं असतं तर विधान परिषद सारखा पर्याय देखील त्यांना उपलब्ध होता, परंतु त्यांनी त्याचा स्वीकार न करता जनतेमधून विधानसभेमध्ये जाण्याचा जो निर्णय घेतला तो खऱ्या अर्थाने निर्णय हा अतिशय योग्य आहे आणि हा निर्णय साध्य ठरवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या सर्वांवर आहे. येणाऱ्या काळामध्ये साहेब भिगवणमध्ये देखील अशा प्रकारच्या जातीपातीच्या राजकारणातून मते मागण्याचा प्रकार चालू झालेला आहे, परंतु आपण आणि थोरल्या भाऊंनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, सर्व धर्माच्या लोकांना समान मानून न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि यामुळेच खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या अल्पसंख्याक व्यक्तीला म्हणजे माझी पत्नी दीपिका क्षीरसागर यांना आपण या भिगवण गावच्या सरपंच पदाची संधी दिली, हे देखील आपण मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. येणाऱ्या काळामध्ये आता या निवडणुकीला 2 ते 3 दिवस राहिलेले आहेत. या आपल्या मतदार बंधू भगिनींना विरोधकांकडून अनेक आमिषे दाखवली जातील, अनेक प्रलोभनं दाखवली जातील, परंतु या प्रलोभनाला बळी न पडता आपण सर्वांनी हर्षवर्धन पाटील साहेब यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती या ठिकाणी करतो. काल या ठिकाणी काही जणांनी सांगितलं साहेब की आजी माजी आमदारांनी काय केलं, शिक्षण संस्था काढल्या नाहीत, हे काढलं नाही, ते काढलं नाही. या भिगवणमध्ये ज्या शैक्षणिक संस्था आहेत या सगळ्या शैक्षणिक संस्था बाहेरगावच्या आहेत. आता बंधू आणि भगिनींनो, मला सांगा, या भिगवण गावामध्ये खनावरे तात्यांची शैक्षणिक संस्था आहे, खनावरे तात्या बाहेरून आलेत का? बापू नाना थोरात यांची शैक्षणिक संस्था आहे, ते बाहेरगावावरून आलेत का? माझ्या चुलते अजित क्षीरसागर नाना यांनी एक मोठी शैक्षणिक संस्था उभा केली आहे, आम्ही बाहेरगावचे आहोत का? मला कुणावर टीका करायची नाही किंवा टीका करून मतं मागायची नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्यांना कुणाला या भिगवण गावाबद्दल माहिती नाही त्यांनी अगोदर या गावाची माहिती घ्यावी, या गावाचा इतिहास जाणून घ्यावा आणि मग या गावाबद्दल बोलावं. भिगवण गावामध्ये पाण्याची अडचण निर्माण झाली असंही सांगितलं काहींनी. आज मी या ठिकाणी छाती ठोकपणे सांगतो की साहेब, उन्हाळ्याच्या काळामध्ये फार मोठा दुष्काळ पडला होता. आपलं उजनी धरण देखील मायनसमध्ये गेलेलं होतं. भिगवण गावामध्ये देखील पाण्याची टंचाई कधीही निर्माण झाली नाही.
आमचे जावेद चाचा शेख यांनी खरोखर रात्रीचा दिवस केला. रात्री 1:30 वाजता काय, 2 वाजता काय किंवा 4 वाजता काय उठून त्यांनी या गावाच्या पाण्याची व्यवस्था केली, या पाण्याचं नियोजन केलं. परंतु या गावाला कधीही पाण्याची कमतरता उन्हाळ्यात देखील भासू दिली नाही, हे या ठिकाणी मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो. त्यानंतर काहींनी सांगितलं की या गावामध्ये विकास झाला नाही, या गावामध्ये रस्ते झाले नाहीत. मी त्यांना नम्रपणे सांगू इच्छितो की साहेब, आचारसंहितेच्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये जेवढी गावं आहेत त्या एकाही गावामध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये कुठलंही विकासाचं काम चालू नाही, परंतु या आपल्या भिगवण गावामध्ये आजही रस्त्याची कामं चालू आहेत. आचारसंहितेच्या काळात देखील या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण रस्त्याची कामं चालू ठेवलेली आहेत. मागील 20 महिन्याच्या काळामध्ये या भिगवणमध्ये 20 रस्त्यांची कामं झाली. ही हर्षवर्धन पाटील साहेबांच्या यांच्या सहकार्यातून आणि यांच्या मार्गदर्शनातूनच झालेली आहे. त्यामुळे विरोधकांनी देखील टीका करताना या भिगवणबद्दल व्यवस्थितशीर माहिती घ्यावी आणि मग बोलावं अशी मी त्यांना नम्रपणे सूचना करीन. येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजय करावं अशी नम्र विनंती या ठिकाणी करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर साहेबांचा सन्मान करण्यासाठी मी सर्व तरुण वर्गाला, भिगवण पंचक्रोशी सर्व तरुण वर्गांना विनंती आहे की आपण साहेबांचा सत्कार करण्यासाठी व्यासपीठावर यायचंय. भिगवण पंचक्रोशी सर्व तरुण सर्वांनी या ठिकाणी यायचंय साहेबांचा सत्कार करण्यासाठी. भिगवण सर्व तरुण, फक्त तरुण वर्गाने या ठिकाणी यायचंय साहेबांचा सन्मान करण्यासाठी. या ठिकाणी सन्मान होतोय इंदापूर तालुक्याचे भावी आमदार, एक जाणतं नेतृत्व, एक अभ्यास नेतृत्व, एक शेतकऱ्यांचं लक्ष देणारं नेतृत्व माननीय श्री हर्षवर्धन शहाजीराव पाटील या ठिकाणी सन्मान केला जातोय. भिगवण पंचक्रोशीतील सर्व तरुण वर्गाकडून या ठिकाणी सत्कार करतोय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मान करायचा आहे माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री हर्षवर्धन शहाजीराव पाटील यांचा सन्मान होतोय आणि सन्मान करतायत भिगवण पंचक्रोशीतील तरुण नवमतदार. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात सत्कार करायचा आहे, स्वागत करायचं आहे माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब.
चला, सर्व तरुण मित्र बंधूंना विनंती आहे की आपण सन्मान करायचा आहे. मान्य श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, युवकांचं मन जाणणारा नेतृत्व, एक जाणतं नेतृत्व, एक शेतकऱ्यांचं कैवारी नेतृत्व, युवकांसाठी नोकरी धंदा उपलब्ध करून देणारं नेतृत्व, मान्य श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचा सन्मान करतायत भिगवण पंचकृषी. या सभेला संबोधित करतील तक्रारी गावचे प्रवीण वाघ यांना नम्र विनंती की आपण या सभेला संबोधित करावं. सर्व नम्र विनंती की 2 मिनिटांमध्ये आपण आपलं भाषण करावं.
उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलात, त्याबद्दल प्रथमतः आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, वेळ अगदीच कमी आहे, मी काही जास्त बोलणार नाही, परंतु वकील साहेब, हर्षवर्धन पाटलांनाच मतदान का करायचं किंवा या उमेदवाराला मतदान देऊन ह्यांनाच विजयी का करायचं, अशी अनेक कारणं त्या मतदारांपुढे असतात. वकील साहेब, मला खऱ्या अर्थाने हर्षवर्धन पाटलाला मतदान का करायचं असं जर कोणी विचारलं तर सर्व धर्म समभाव जपणारा माणूस म्हणून हर्षवर्धन पाटलाला मतदान करायचं. तालुक्यातील सर्व समाजातील जनता ही माझं कुटुंब आहे असं म्हणणारं व्यक्तिमत्व म्हणजे हर्षवर्धन पाटील आहे, म्हणून हर्षवर्धन पाटलाला मतदान करायचं. मित्रांनो, हर्षवर्धन पाटलांविषयी सांगण्यासारखं बरंच आहे, माझ्याकडे आता वेळ काहीच नाही. साहेब, काल इथे एक सभा झाली, त्या सभेवर माझ्यावर वैयक्तिक टीका करण्यात आली. त्यावेळेस मला कळलं की मी या भागातला मोठा नेता व्हायला लागलोय. धन्यवाद, त्यांनी माझ्यावर टीका केली. त्यांनी मला सांगितलं की तू बच्चा आहे, अरे बच्चा, तू हर्षवर्धन पाटलांचा बच्चा आहे, हे तू विसरू नको.